राम राम मंडळी, आज आपण पाहणार आहोत अंड्याची भुर्जी कशी बनवायची. भुर्जी अशी बनवायची
अशी पाव संपली
आणि हाताची हाताची चाटून चाटून खाली खाली खाली.
आणि बोटे खाली खाली.
चला तर मग वाट कसली पाहताय, चला भुर्जी तयार करायला घेऊया. हे बघा, टॅमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, प्लस अंडी फोडून घेतलेली आहेत. साईडला कढीपत्त्याची 4 पाने आहेत, ते आपण आधीच तयार करून घेतलेले आहे. गॅसवर कढई ठेवून गॅस पेटवून घ्या. त्यानंतर 2 चमचे तेल टाकून घ्या.
तेल गरम झालं की त्यामध्ये हळूच असं जिरं टाकून घ्यायचं. असा चर्र दिशेने आवाज आला पाहिजे. मग हळूच लगेच मोहरी टाकायची, थांबाय नाही. असं चर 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 वाजतंय. त्यानंतर लगेच आलं टाकून घ्यायचं, थांबाय नाही, तटायचं नाही. अंडा भुर्जी बनवायची आपल्याला. आणि ते ढवळून घ्यायचं गात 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 गात, जेणेकरून करपून येते मनुष्यानं.
ते खरपूस तांबूस भाजलं की लगेच कांदा टाकायचा, नाहीतर ते करापलं की परत मग ते मध्ये मध्ये करापल्यागत लागते मग जेवताना. मग हे लगेच गात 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 नुसतं हलवून घ्यायचं, जेणेकरून तिखटलं नाही पाहिजे खाली भांड्याला. कांदा असा लाल तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर लगेच कढीपत्त्याची पानं त्या इसकटायची पसरून एकदम, आणि हलवायचं कमी पडाय नाही, नुसतं गात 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 सारखं हलवायचं, ढिलं पडाय नाही तिथं, समजलं? आता काय टाकायचं पुढं, लगेच टॅमॅटो बारीक चिरून घ्यायचा आणि मग ते टाकायचा कांदा भाजून झाल्यानंतर. मग परत आणि लगेच हलवाय बघायचं, कारण की परत ते करायचं की परत ते चांगलं लागणार नाही. सारखं ढवळायचं जेणेकरून सगळं मिक्स झालं पाहिजे एकत्र. आणि असं टॅमॅटो असं मऊसूत होईस्तोपर्यंत असं भाजायचं खरपूस एकदम, असा स्वाद सुटला पाहिजे, हा हा मस्तपैकी असं म्हटलं पाहिजे. शेजारच्या घरातली माणसं बघायला आली पाहिजे, काय बनवते कोण बनवते काय, असा एकदम स्वादिष्ट फोडणी बाहेर गेली पाहिजे वास. हे बघा झाले आता नरम पडले टॅमॅटो. सगळं चांगलं भाजल्यानंतर लगेच आपणाला चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं, कारण की मिठाशिवाय चव नाही. तर मग पाहिजे तेवढंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आणि परत हलवून घ्यायचं गात गात गात, जेणेकरून सगळं मिश्रण एकत्र झालं पाहिजे, सगळ्याचा एकजीव झाला पाहिजे बरं का.
ठीक आहे, असं थोडा वेळ जरा भाजायचं आणि त्यानंतर लगेच अंडे फोडून ठेवलेले घ्यायचं आपण ते, आणि ते असं पसरून वतायचे. एका जागेला वताय नाही, कारण ते परत ते गाठ्या होते त्याला. मग परत ते असे सारखं हलवून जायचं, कारण की ते वेगवेगळं झालं पाहिजे नाही, अंडा भुर्जीच्या ठिकाणी अंडा पोळी होईल. त्यामुळे असं सारखं ढिलं पडायला हलवायला लागतं. हे सगळं एक जीव करून घ्यायचं सगळं आणि हलवायचं सारखं, ढिलं पडायला नाही. हे बघा. त्यानंतर जरा वर हळद टाकायची. हळद टाकले परत हलवायचं, थांबायचं नाही. हेच काम महत्त्वाचं आहे आपलं. असं एक जीव झालं पाहिजे सगळ्यांनी. असं बघा कशी झाली अंडा भुर्जी आपली. आपणाला तिखट मिरची पाहिजे असली किंवा चटणी तर वरनं चटणी टाकू शकताय. मला तिखट जास्त लागत नाही, त्यामुळे मी काही चटणी टाकणार नाही. बघा कशी भुर्जी झाली मस्तपैकी. हा हा वास मस्त सुटला एकदम. आज काय 10-12 पाव संपली तर ढीग पडत नाही आता. पाव किती संपली त्याची चिंता नाही करायची, भुर्जी एकदम क्वालिटी झाली पाहिजे. त्यानंतर जरा गॅस कमी करायचा आहे. गॅस कमी केल्यानंतर वर एक झाकण झाकून घ्यायचं, जेणेकरून ते वाफेवर शिजेल. आता आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता काय करायचं आहे माहीत आहे ना? चला तर पटापट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण भेटू पुढच्या धमाकेदार रेसिपीमध्ये. तर तुम्ही अंडा भुर्जी बनवू शकता, पाव घेऊन घ्या आणि द्या जाऊन. बाय.